प्रभू श्रीरामाच्या नावाने पहिला जिल्हा व्हावा मागणीसाठी श्रीरामपुरात विराट मोर्चा. अयोध्येत श्रीराम येत असताना सरकारने श्रीरामाच्या नावाने वसलेल्या श्रीरामपूरला जिल्हा घोषित करून श्रीरामाच्या नावाचा देशातील पहिल्या जिल्ह्याचा मान श्रीरामपूर शहराला द्यावा याकरिता मोर्चा काढलाय. गेल्या अनेक वर्षापासून श्रीरामपूर जिल्हा व्हावा याकरिता अनेक वेळा बाजारपेठ बंद, मोर्चे, निवेदने यासह विविध स्वरूपाचे आंदोलने करण्यात आली. जिल्ह्याकरिता लागणारे सर्व शासकीय निकषात बसत असतानाही केवळ राजकीय इच्छाशक्ती अभावी श्रीरामपूर जिल्हा काही झालाच नाही. बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीराम येत असताना सरकारने भेट म्हणून प्रभू श्रीरामाच्या नावाने वसलेले श्रीरामपूर तालुक्याला श्रीरामाच्या नावाने देशातील पहिल्या जिल्ह्याचा मान देऊन अनेक वर्षापासून होत असलेली जिल्ह्याची मागणी पूर्ण करावी याकरिता श्रीरामपूरकरांच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोड व मेन रोड मार्गे विराट मोर्चात काढण्यात आलाय.
गेल्या पाचशे वर्षांच्या वनवासानंतर प्रभू श्रीराम अयोध्यात अवतीर्ण होत आहेत आणि त्याच सुमुहूर्तावर देशाला श्रीरामाच्या नावाने एका जिल्ह्याची भेट द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. आणि जिल्हा करण्याकरता जे काही निकष आहे त्या सर्व निकषांमध्ये आमचं गाव श्रीरामपूर रास्तपणे बसत आहे आणि गुणवत्तेवर आधारित ही आमची मागणी आहे, तर ती त्वरित मंजूर व्हावी ही विनंती.
चा जो विराट मोर्चा होता, त्या विराट मोर्चात नेमकी कारण काय, कशा पद्धतीने आपण हा आंदोलन आपल्याला येऊन केलं?
आमचं श्रीरामपूर गेल्या तीस चाळीस वर्षापासून जिल्हा व्हावा अशी मागणी करत आहे. अख्ख्या हिंदुस्थानमध्ये प्रभू श्रीरामांच्या नावाने श्रीरामपूर असा जिल्हा अस्तित्वात नाही, तर तो जिल्हा होण्याचा मान आमच्या श्रीरामपूरला मिळावा यासाठी आम्ही मागणी करतोय. आणि त्याच्यामध्ये काही मेरिटच्या गोष्टी, काही गुणवत्तेच्या गोष्टी, त्या गोष्टी अशा आहे की आर टी ओ कार्यालय श्रीरामपूरमध्ये, त्यानंतर पोस्ट ऑफिसचं कार्यालय श्रीरामपूरला आहे, डिव्हिजनचं डिव्हिजनचं बी एस एन एलचं, एस टी महामंडळाची सात तालुक्याची कार्यशाळा, त्यानंतर टाउन प्लॅनिंगचं सात तालुक्याचं कार्यालय, त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर पासपोर्टचं कार्यालय तालुका लेवलला श्रीरामपुरात या ठिकाणी इथं आहे. एवढे सगळे सात आठ कार्यालय जे सात तालुक्यासाठीचे कार्यालय ते आमच्या जन्मभूमी, आमच्या कर्मभूमीमध्ये आहे. त्यामुळे आमची मागणी अशी का छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या शिवसार शिवस्मारकासकट सरकारने श्रीरामपूर जिल्हा त्या ठिकाणी घोषित करावा, श्रीरामपूर जिल्ह्याची मागणी मान्य करावी.